The Daily Update News. Baliraja Chetana Bhavan इथं जागतिक ग्राहक हक्क दिन साजरा. जिल्हाधिकारी कार्यालयातील चेतना भवन इथं जागतिक ग्राहक हक्क दिन साजरा करण्यात आला. ग्राहक दिनानिमित्त विविध विभागांच्या वतीनं ग्राहकांच्या जनजागृती स्टॉलद्वारे प्रदर्शन लावण्यात आले होते. कार्यक्रमास अप्पर जिल्हाधिकारी अनिल खंडागळे, जिल्हा पुरवठा अधिकारी सुधाकर पवार, अन्न सुरक्षा अधिकारी अमित कुमार उपलब्ध, अखिल भारतीय ग्राहक पंचायतचे विदर्भ प्रांत अध्यक्ष doctor Narayan Mehre, state bank of इंडियाचे मुख्य व्यवस्थापक मिलिंद नाईक, चेंबर ऑफ कॉमर्सचे उपाध्यक्ष राजेंद्र निमोदिया, अखिल भारतीय ग्राहक संरक्षण समितीचे जिल्हाध्यक्ष शिवाभाऊ अडे, अखिल भारतीय ग्राहक संरक्षण समिती यवतमाळचे शिक्षण व क्रीडा प्रमुख अभिजित पवार आदी उपस्थित होते. यावेळी पोलीस अधीक्षक कार्यालयाचे प्रणय इतकर यांनी सायबर क्राईमबाबत अत्यंत महत्त्वाची माहिती दिली. नागरिकांनी डिजिटल व्यवहार करताना काळजीपूर्वक करावे, फसव्या योजना, अफवा व खोट्या बाबींना बळी न पडता सजगतेनं सोशल मीडियाचा वापर करावा, असं ते म्हणाले. आपल्या दारे सायबर गुन्हा घडणार नाही याची दक्षता घेण्यासोबतच सायबर गुन्हेगारांकडून आपली फसवणूक होणार नाही याची दक्षता देखील घेण्याचं आवाहन केले. यावेळी संजय जोशी यांनी ग्राहक गीत सादर केले व उपस्थित मान्यवरांनी देखील ग्राहकांच्या प्रबोधनाच्या दृष्टीनं मार्गदर्शन केले. जागतिक ग्राहक हक्क दिनानिमित्त ग्राहकांच्या प्रबोधनाच्या दृष्टिकोनातून अन्न व औषध प्रशासन विभाग, वैद्यमापनशास्त्र विभाग, उपप्रादेशिक परिवहन कार्यालय, भारत संचार निगम लिमिटेड, भारत गॅस एजन्सी व नितीन gas agency, state bank of India, कृषी विभाग, महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी या कार्यालयाच्या वतीनं जनजागृती प्रदर्शन लावण्यात आले होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक वैद्यमापन शास्त्र विभागाचे निरीक्षक गजानन पोहनकर यांनी केले. यावेळी त्यांनी ग्राहक दिनामागची भूमिका विशद केली. कार्यक्रमाचे संचालन विनोद डाखोरे यांनी केले तर आभार जिल्हा पुरवठा अधिकारी सुधाकर पवार यांनी मानले. यावेळी विविध विभागाचे अधिकारी, कर्मचारी तसेच ग्राहक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.